दापूर जिल्हा परिषद शाळेत बीटस्तरीय शालेय स्पर्धा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. डुबेर बीटस्तरीय शालेय स्पर्धेचे उद्घाटन शिक्षण विस्तार अधिकारी कैलास सांगळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी दापूर गावच्या सरपंच वनिता आव्हाड, उपसरपंच सुनीता आव्हाड, स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन श्रीराम आव्हाड, तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर साबळे पाटील, उपाध्यक्ष Amol Awhad, Bhagwan Awhad, new English school शाळेचे मुख्याध्यापक सुदर्शन धस, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण बुरसे, शिक्षणप्रेमी भाऊसाहेब कांदे, शिक्षण तज्ज्ञ सागर आव्हाड, रंगनाथ भालेराव, बाळासाहेब आव्हाड, गोविंद आव्हाड आदी उपस्थित होते. स्पर्धेचं नियोजन डुबेर केंद्र व दोडी केंद्राचे केंद्र प्रमुख विजय नुरगुडे, दापूरचे केंद्र प्रमुख कमलाकर शिंदे, चास केंद्र प्रमुख माधव उगले यांनी केलं. या स्पर्धेमध्ये डुबेर बीटातील विविध जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी चित्रकला, वक्तृत्व स्पर्धा, निबंध, गायन, नृत्य व क्रीडा अशा अनेक स्पर्धांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या स्पर्धा अतिशय खेळीमेळीच्या व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाल्या. यावेळी डुबेरे बीटातील सर्व स्पर्धक, त्यांचे मार्गदर्शक, शिक्षक व संबंधित शाळांचे मुख्याध्यापक उपस्थित होते. स्पर्धेसाठी ट्रॉफी सौजन्य दापूर येथील सनराईज रुरल फाउंडेशन व साने गुरुजी पतसंस्था सिन्नर यांनी दिलं. मुलांच्या गोड जेवणासाठी सागर भगवान आव्हाड यांनी लापशीचे नियोजन केलं. उपस्थित मान्यवरांनी बक्षीस वितरण व विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळाल्याचं कौतुक केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कविता लोहार यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दापूर शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता सानप, अर्चना गिरी, गायत्री राजपूत, वैशाली जाधव, मनीषा गोराडे, स्वाती झनकर, मनीषा शेळके आदींनी विशेष परिश्रम.
करत आहे आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं की या बेटाचा कला, क्रीडा, बौद्धिक आणि सांस्कृतिक महोत्सव जो आहे तो दापूर गावातच झाला पाहिजे. त्यासाठी त्यांनी स्वतः अट्टहास धरला. नुसता अट्टहास धरलेला नाही तर आजच्या या कार्यक्रमाचा बराचसा भार त्यांनी उचललेला आहे. आपणासमोर ज्या ट्रॉफीज दिसत आहे या सर्व ट्रॉफीचा भार, त्याचबरोबर आपणा विद्यार्थ्यांना जे आम्ही प्रमाणपत्र देणार आहोत ही सगळी प्रमाणपत्र या सनराईज रुरल फाउंडेशनने आणि त्याचबरोबर तालुक्यामध्ये कार्यरत असणारी एक अग्रगण्य पतसंस्था आहे साने गुरुजी प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था, या संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व सदस्य यांच्या वतीनं आज हा दिमाखदार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. म्हणजेच आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत सनराईज रुरल फाउंडेशन आणि साने गुरुजी प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित सिन्नर. या ठिकाणी भंडारे सर आलेले आहेत, त्यांचं स्वागत घेऊया आणि मग मी प्रास्ताविक 1 मिनिटात करतो. भंडारे सर आदरणीय.
वर्षी जिल्हा परिषद अध्यक्ष स्पर्धा या विद्यार्थ्यांच्या कला, क्रीडा व सांस्कृतिक गुणांचा सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आयोजित करत असतो. त्यातून आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये कोणते गुण आहेत याची जाणीव होते आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्यांना पुढील मार्गदर्शन करत असतो. कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्राबरोबरच आपण मागील 2 वर्षापासून मॅथ बी, स्पेलिंग बी यासारखे इतरही स्पर्धा सुरू केलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला गणित आणि इंग्रजी या विषय अधिक दृढ करून घेता येईल. स्पर्धेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांचं स्पेलिंग पाठ होतात आणि त्यातून त्यांना अवगत होतं की आपणही या क्षेत्रामध्ये हुशार मुलांचा थोडं क्रीडा स्पर्धेकडे थोडं दुर्लक्ष असतं, त्यामुळं त्या हुशार मुलांना देखील या ठिकाणी सहभागी होता येतं. तसंच ते थोडं अभ्यासात मागे असतात, ते इतर खेळांमध्ये पुढे असतात. त्यामुळं या अनेक स्पर्धांमुळं शाळेतील जवळपास 100% विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभाग मिळू शकतो. या स्पर्धेकामी आपण सर्व सहभागी झालेला आहात. आपण यश अपयश आपण धरून चालायचं असतं. आपण इथपर्यंत येईपर्यंत जिंकलात, परंतु इथं सर्वांच्या खेळ चांगले राहणार आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम चांगले राहणार आहेत, परंतु अर्धा एक मार्काच्या फरकानं जर आपला 2 नंबर आला, 3 नंबर आला तर आपण निराश व्हायचं नाही. या स्पर्धेकामी आपल्याला ज्या सर्वांचं सहकार्य लाभलं त्या सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण आपला.
दापूर येथे या स्पर्धा आयोजित केल्या जात आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत आहे असे सन्माननीय राजेशजी डामसे साहेब, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सिन्नर, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय कैलासजी सांगळे साहेब, तसेच उपस्थित न्यू इंग्लिश स्कूल दापूर शाळेचे मुख्याध्यापक दस सर, या गावच्या सरपंच वनिताताई आव्हाड, उपसरपंच सुनीताताई आव्हाड, तसेच आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूर शाळेचे चेअरमन श्रीरामशेठ आव्हाड, तसेच आपल्या जिल्हा परिषद शाळेचे सन्माननीय उपाध्यक्ष अमोलभाऊ आव्हाड, भगवानभाऊ आव्हाड, या गावचे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी बुरसे साहेब, त्याचप्रमाणे शिक्षणप्रेमी रंगनाथ भालेराव, तसेच केंद्र प्रमुख विजय निरगुडे साहेब, तसेच माधव उगले साहेब केंद्र प्रमुख चास, त्याचप्रमाणे इतर मान्यवर उपस्थित आहे. मी सर्व उपस्थित चारही केंद्रातील केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांचे या स्पर्धेसाठी सर्वांचे स्वागत करतो.
तर शिकण्याची आहे बात, शिकण्याची आहे बात. नमस्कार. आजच्या या स्पर्धेच्या रंगतदार सोहळ्यात सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. इथे प्रत्येक जण आपापल्या कलेचा जोहर दाखवण्यासाठी आला आहे. म्हणूनच आज जिल्हा परिषद नाशिक शिक्षण विभागातर्फे आयोजित जिल्हा परिषद अध्यक्ष चषक 2025-26 बीटस्तरीय क्रीडा, सांस्कृतिक व बौद्धिक स्पर्धा महोत्सव साजरा करण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत.
आजच्या कार्यक्रमाची सुरुवात ही परमेश्वराच्या आशीर्वादाने करण्यासाठी मी जिल्हा परिषद शाळा दापूरच्या चिमुरड्या यांना ईशस्तवन म्हणण्यासाठी स्टेजवर आमंत्रित करते.
की ज्यांनी आम्हाला कालही परीक्षणाची संधी दिली आणि आजही संधी दिली परीक्षणाची. मुलांनो, खरं तर तुमचं खूप खूप कौतुक की तुम्ही या स्पर्धेमध्ये सगळ्यांनी भाग घेतला. खूप आता इथे कमी वेळ आहे सांगायला, पण मी अगोदर इथे शिक्षकांना काही गोष्टी सूचित करू इच्छिते की ज्यावेळेस आपण स्पर्धेत भाग घेतो त्यावेळेस आपण बऱ्याचशा गोष्टी डोळ्यासमोर ठेवून या स्पर्धेत उतरत असतो. तर शिक्षकांना मी एक विनंती करेल की ज्यावेळेस तुम्ही मुलांना इथे सादरीकरणासाठी पाठवतात, तुम्ही महिने 2 महिने मेहनत घेत असतात, तर या मेहनतीचं फळ जर मिळवायचं असेल तर खूप बारीक बारीक गोष्टींचा विचार करायला लागतो. कारण आम्ही परीक्षक होतो, आम्हाला सगळे गट समांतर होते, आम्हाला कोणी इथे परिचित नव्हतं, पण परीक्षण करण्याची जोखीम असल्यामुळे काय चांगलं काय वाईट हे आम्हाला बघायचं होतं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की किती स्वच्छ जर चित्र असेल, पांढरा शुभ्र पडदा असेल आणि त्याच्यावरती जर काळा डाग असेल तर आपण पटकन त्या काळ्या डागाकडे बघतो, बघतो की नाही? तो पांढरा पडदा नाही बघत, पण त्याच्यावरचा काळा डाग मात्र लगेच लक्ष देतो. तसंच परीक्षणाचं असतं की परीक्षणामध्ये चांगलं तर सगळं दिसत होतं, पण आम्हाला शोधायचं होतं ते त्यात काय चुकीचं आहे किंवा काहीतरी वेगळं आहे का असं बघत होतो. तर मी इथे शिक्षकांना सांगेल की गाण्याची निवड करताना गाण्याची निवड तुम्ही कशी केली होती. त्यानंतर मला काही गोष्टी खटकल्या की इथे काही गाणे ऐकायला येत होते, पण समूह जरी नृत्य असेल तरी गाणं तुम्ही वाजवा. सामुदायिक गायन केलेलं गाणं कानाला नीटसं ऐकायला येत नाही किंवा ते चांगलं भावत नाही, तर ते तुम्ही बघा. छान छान गाणी असतात. त्याही नंतर इथे मुलांच्या पायात काही चप्पल होत्या, काहींच्या चप्पल नव्हत्या. तर एक ठरवा की नाही सगळ्यांनी चप्पल घालायची, चप्पल घालायची नाही. ड्रेपरी तुमची कशी होती, त्या गाण्याला साजेशी होती की नाही. त्यानंतर इथे तुमच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन आम्ही ते बघितलं. काही जणांनी इथे समूह नृत्य केलं, काहींच्या चेहऱ्यावर अतिशय सुंदर एक्सप्रेशन होते. हे शेवटचं गीत तुम्ही बघितलं सगळ्यांनी. मला वाटतं की तुमचं दुमत नसावं की काय त्या मुलींचे एक्सप्रेशन्स होते. गाणं सादर करत असताना तुमचे एक्सप्रेशन्स, गिव्ह अँड टेक, तुम्ही एकमेकांकडे कसं बघतात. त्यानंतर सामुदायिक गीत गायन जेव्हा झालं तेव्हा मला असं वाटतं की सामुदायिकमध्ये वैयक्तिक गीत गायन मला काही ठिकाणी जाणवलं.
Star 24 fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.